जागले सगळे करून तूच येते. जाते जावरी नाही. इकडे थापाथापीचा काम चालले आता. 5 किलो थोपले इकडं बघ. आणि तर हे गाईज, कसे तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहेत. आणि आता आम्ही मेकअप कशाबद्दल केले तर ते तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल, तरी सुद्धा सांगते. तर वहिनी सांगेल आज तुम्हाला आम्ही कुठे चाललो आहोत. <laughs> तर ताई, तुम्ही बोलाल का? बोला, तुम्ही कुठे चालले? तर आम्ही चालले आमचे मामाचे चाऊल दळायला. उद्या हल्दी आहेत आणि परवा लग्न. तर ब्लॉगचे पार्ट 3 येणार आहेत, तर या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. चला तर गाईज, फायनली पोचले. नाही तर काला कुत्राने दिसतो आम्हाला. आम्ही घाई केली होती मम्मीच्या वगैरे, पटकन चल, पटकन चल. आणि समोरच मावशी आहे तिथं. तिथं बघा, आई, मावशी, छोटी. गाईज, इकडे एक पार्लर वाली उतरले आणि इकडे थापाथापीचा काम चालले आता. 5 किलो थोपले इकडं बघ. आणि मावशी ब्लाऊज दाखवते मम्मीला कसा शिवले तो. इकडे बघा, आता आवर थोपले नंतर दिसणारच आहे ना कवरा थोपले द्या. तसा मी नाही थोपले, असं नाही, म्हणजे अजून थोपला नाही, चालू आहे बघा. ही पावडर आहे, ब्रँड. तर गाईज, बघू शकता पब्लिक जमले बरीच. ही आमची पब्लिक इकडे बसले. वहिनी हाय कर. आई बसले. आई हाय, असं हाय कर. आई, I love you. <laughs> तिकडे नवरदेव बघू शकता, बिझी आली सध्या. तर काही नाश्ता आलेला आहे, सँडविच, आणि आता आम्ही खाऊन घेतो. भरपूर भूक लागले. अरे थांब थांब, जीव चालले का खाणे? इकडे बघू शकता, खाण्यात जीव चालले बघ, वांटण बिडारे बघ ना. आवरट मग काही गरज आहे का? हिने घेतला नाही म्हणजे अशा वाटला म्हणजे कमी आवरी नाही येऊ. तुम्ही खाल्ला नाही तरी मी लोकांना समजणारच ना. इकडे बघ छोटी, इकडे बघ आवरी. इबा इबा, इकडे इकडे लाल परली आली. प्रेम बघू शकता.
मामीला सांग काढा, ती मामी उभी आहे मागे.
काही नाही, बस. जागले सगळे करून तूच येते. जाते जावरी नाही.
घे हिला नाही, हिला उठून द्यायचा. थांब, हिचा एक फोटो घ्यायचा.
गाई जिथं सगळी बसल्यान, इकडे एकच आमचा घरातला माणूस फोन बोलते.
मग चेहरा सगळा
बघा, म्हणजे लपरी तरी खबरी करायची माणसं. सगळी इथं बसले टोटल माणसा. बघ जा तिकडे बघ, ते बघ, आपली इथं बोलला लपरी सापडले आम्ही.
तोंडाचा झाला सगळा क्लिअर.
ते बघ सगळी जिंकला आता.
ही आपली कात्री
तिथं काही गरज काही गरज.
पोरा नाही.
आता मुद्दा इकडे गोरी लावा का नाही? नाही, मित्राचा फोन होता.
रंजना प्रमोदिनी रंजना कुंदा आत्या लागल्या हाल लावाला विधी ताई प्रेम भाऊ.
रंजना प्रमोदिनी रंजना कुंदा आत्या लागल्या हाल लावाला विधी ताई प्रेम भाऊ.
सो गाईज, तर आता आम्ही जेवायला बसत आहोत आणि असं काही तुम्ही काय बोलाल का?
जेवतो.
सर्वजण बसले तर जेवायला, आम्ही सुद्धा आता बसतोय. आणि तिकडे बघा, कशाची भाजी आहे? वाटाणा. आज हनुमान जयंती आहे म्हणून उपवास आहे. उद्या असेल मटण, मग उद्या ताव मारू. आता सध्या ऍडजस्ट करून घेतो. तर गाईज, आता फायनली आमचं जेवण झालेलं आहे आणि हे बघा कसं माकडासारखं टांगले. काही गरज आहे का मस्ती करायची? आणि आता मी घरी निघू. सकाळी येऊ आता. मम्मी नाही येणार वस्तीला, पप्पांना बरं नाही म्हणून. तर आम्ही येणार आहोत. दीदी आणि मी वस्तीला राहणार आहे. उद्या हळद आहे आणि हळदीचा ब्लॉग पूर्ण तुम्ही बघा, एन्जॉय करा. अजून टाकला नाही, बनवेन उद्या. आणि आता हा ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही. तर पुढे बघा, आमच्या इकडूनची पालखी निघणार आहे. तर बघू, आम्हाला जायला भेटेल, आम्ही नक्कीच जाऊ आणि खूप डान्स करू. तर ते सुद्धा व्हिडिओ मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि इकडे हिची शायनिंग काही खपत नाही गाईज. <laughs> तर जेवणा खपत नाही अजून यांची. तर गाईज, फायनली आम्ही घरी आलो. आता आम्ही फ्रेश वगैरे होऊ आणि पालखी आम्हाला भेटली नाही, कारण की ऑलरेडी पालखी I think 9, 9:30च्या टायमातच गेली. आम्ही 11 वाजता घरी आलो. पण ठीक आहे, चला, थोडीफार ट्रॉफिकसुद्धा होती थोडीफार. आणि मी हा ब्लॉग इथेच एंड करते. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका आणि ब्लॉग एन्जॉय करा. ओके, बाय बाय. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.